तर नमस्कार मंडळी, तर मी Bhavesh Dabhekar तुमचं स्वागत करत आहे आजच्या आपल्या पहिल्या ब्लॉग मध्ये.
तर ही चंदा बोले, ही पण आमच्यासोबत येते. हिला बघून लाईक करा, कमेंट करा.
त्याच्या कामाला सुट्टी देत नाही भैया.
किती येते? हिला घेऊन नाही जाणार, ही रडते. आमच्या भावाचं नवीन चॅनल आहे, युट्यूब चॅनल आपल्या भावाने ओपन केलंय, Bhavesh Dabhekar. तर खूप खूप प्रेम द्या. पंढरपूर नंतर दुसऱ्या दिवशी अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर हे सर्व झाल्यानंतर निघायच्या टायमाला आम्ही जेजुरी, आळंदी आणि गड असे तीर्थक्षेत्र फिरणार आहोत.
पंढरपूरला पोहोचलोय.
इथे टमटममध्ये एवढं सर्व सामान टाकलं. लाईक करो, शेअर करो.
इथं पाच पायाची गाय. पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी. हे बघा आपल्या विठ्ठलाची नगरी. तर नमस्कार मंडळी, तर मी Bhavesh Dabhekar तुमचं स्वागत करत आहे आजच्या आपल्या पहिल्या ब्लॉग मध्ये. तर आज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस, मी आणि माझी संपूर्ण फॅमिली जात आहोत पंढरपूरला. त्यानिमित्त मी हा ब्लॉग शूट करणार आहे. तर तुम्ही संपूर्ण वारीचा आनंद घ्या आणि ब्लॉग कंटिन्यू करा, कुठे स्किप करू नका. आता आमची तयारी झाली आहे, सर्व गाडीमध्ये सामान सर्व घेऊन जात आहे. ही बॉटल पण ठेव. हा बघा, हा येत नाही पंढरपूरला. हा आपला गौरव भाऊ आणि हा दुसरा गौरव, गौरव वन आणि हा गौरव टू. सामान आम्ही आमच्या गाडीत घेऊन जातोय. बघा, हा आमचा स्पीकर, याच्यात आम्ही गाणी वगैरे सर्व बोलणार आहोत. आणि गाडी आमची इथं वरती लागले. हे सर्व गाडीवर सामान ठेवून मग आपला ब्लॉग चालू होईल, आपला प्रवास चालू होईल, आपली वारी चालू होईल. तुम्ही सर्व बघा, कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. ब्लॉगला कुठेही स्किप करू नका आणि आपल्या वारीचा आनंद घ्या. हे बघा, इथं आमची गाडी उभी आहे. हे बघा, ही आमची गाडी. या गाडीने आपला प्रवास चालू होणार आहे.
तर आता आमचं सामान ठेवून झालंय, अजून पुढे खूप सामान आहे, ते सर्व आता आम्हाला घेऊन जायचं आहे. बघा हे सामान असते असते आमचं जात आहे. तर ही चंदा बोले, ही पण आमच्यासोबत येते. हिला बघून लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आमचं सामान अजून भरपूर उरलंय, ते आता आम्ही आणायला जातोय. तुम्ही सर्व रेडी झाले, पण ही आमची पिंका ते अजून कपडे सुकत घालते, ही काय रेडी होत नाही आणि तिला हेल्प करायला मानसी आले. तर हीच बाकी, फक्त बाकी सर्व झाले, सामान वगैरे सर्व ठेवून झाले. हे बघा, हिला जास्त टाइम लागला, सकाळपासून खूप धावपळ करते. आमच्या सर्वांचं आमच्या सर्वांचं जेवण करून हिने घेतले. लवकर लवकर रेडी होऊन या, तुमची गाडी वाट बघते, तुमच्यासाठी थांबलो आम्ही. नारळ वगैरे सर्व फोडून झाले, फक्त तुमची वाट बघते. नाही नाही, चालू आहे अजून कार्यक्रम, सामान ठेवायचा कार्यक्रम चालू आहे, या लवकर.
झाली का तयारी? हाय मावशी, झाली का तयारी? चला चला काका, चला. आई.
चल मम्मी.
हाय.
हा हा हात राहिला. तर हे बघा, सामान अजून भरपूर बाकी आहे.
येते.
Bye bye bye.
Bhavesh दादा, तू ब्लॉगर आहे.
हा, ब्लॉग चालू केलाय. चला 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 लवकर. म्हणजे आमचं सर्व सामान ठेवून झालंय. आता आमची लास्टची फेरी असणार आहे. तर हा आमच्यासोबत रोहित दरवर्षी येतो, या वर्षी येत नाही, कारण की याच्या कामाला सुट्टी देत नाही. भैया ड्युटी चालू आहे याची. तर हा येणार नाही आमच्यासोबत, दरवर्षी येतो. आणि हा आमचा बिडी. तर आता आम्ही परत गाडीच्या इथे जातोय. मग गाडी तुम्हाला दाखवतो आतून कशी आहे. मी पण अजून बघितली नाही. सामान वगैरे सर्व ठेवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. नंतर भजन वगैरे आम्ही चालू करू, त्याचा तुम्ही आनंद घ्या.
तर ही बघा आमची गाडी उभी आहे. आणि ही बघा ही सह्याद्री. हाय कर हाय. आणि ही प्राची, प्राची तर येते, हिला घेऊन नाही जाणार, ही रडते आमच्यासोबत येण्यासाठी, पण हिला घेऊन जाणार नाही आम्ही. ही आमच्यामध्ये न्यू मेंबर ऍड झाले, फर्स्ट टाइम येते. अक्कलकोटला जायचं म्हणून येते वाटतं. तर आता अक्कल नाही लोकांना म्हणून तर अक्कलकोटला येतात. आणि आता आम्ही इथे बॅनर वगैरे लावतोय. हा आमचा बॅनर आलेला आहे. हा पनुदाच्या हातामध्ये आमचा बॅनर आहे. तो आता आम्ही बघू इथे कुठे ऍडजस्ट होतोय का. इथे कुठेतरी चांगल्या ठिकाणी बॅनर आम्हाला लावायचा आहे. आणि आता तुम्हाला गाडीमध्ये घेऊन जातो. तर ही बारकी बाय कोणाची माहित नाही. हाय चल गाडी. हा गोलू, हा गोलू, हाय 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 हाय. काय काय आलं? सामान आणलं तुमचं? ही बघा, ही सारखी सारखी ब्लॉग मध्ये येते, येणार तर नाही आमच्यासोबत, तरी पण येते ही. हाय. सर्वात अगोदर नंबर लावला यांनी.
मी लावला नाही का पहिला नंबर?
कसे आहेत, बरे आहेत ना? हा, तू कुठे होतीस? ही योगिता, हिला आम्ही घेऊन जात असतो गाडीत, सीट खाली होते म्हणून तर घेतलं हिला. आणि संचिता आणि तिची फ्रेंड. हे बघा, हे पाठी येऊन अगोदरच बसून घेतले, आता आरामात झोपणार पाठी. हे बघा गॉगल बघा, न्यूज काय काय गॉगल लावल्या.
झेंडे राहिलेले तिथे, झेंडे घ्यायसाठी आम्ही मी परत आलोय माझ्या भावासोबत. आणि आता मी निघतोय. हा आमचा छोटा बाबू,
बाबू.
आमचा बाबू. बाय बाबू, टाटा
बाय बाय कर, बाय बाय.
टाटा
बाय बाय कर. पांडुरंगाच्या दर्शनाला जाते बोल.
टाटा. येतो तू, येतो येतो आमच्यासोबत. पुढच्या वर्षी आपण जाऊ हं?
पुढच्या वर्षी आपण जाऊ पांडुरंगाच्या दर्शन घ्यायला.
पुढच्या वर्षी आपण जाऊ परत. Bye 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 bye. चला, येतोय की नाही?
हा म्हणा, हा हा म्हणा, हा म्हणा.
<laughs> चला आता निघू. तर आता आम्ही गाडीच्या इथे पोहोचलोय. आमचा झेंडा लावायचा कार्यक्रम चालू आहे इथे. आणि माझी मम्मी दादा येत नाही म्हणून तर त्याला पैसे देते. किती पैसे दिले?
चारशे.
चारशे रुपये दिलेत भाई. चारशे रुपयात पाच दिवसात मजा करणार आहे आपला भाऊ.
पाच दिवसात नाही रे, चार चार पण नाही, तीन दिवस.
चार दिवस, तीन दिवस आपला भाऊ मजा करणार आहे. चारशे रुपये दिलेत म्हणजे दिवसाला शंभर रुपये खर्च होणार आहे भावाचा. तर आपला भाऊ आपल्यासोबत येणार होता, पण आपल्या भावाला बरं नाही, त्याच्यामुळे तो येत नाही. आपला भाऊ ब्लॉगर, तुम्ही ओळखत असाल, आपला रितेश कलंबे करून टॉप, त्याचे खूप ब्लॉग असतात. तर माझा पहिला ब्लॉग आहे आणि आपल्या रितेश भाऊचे खूप ब्लॉग आहेत. तुम्ही सर्व त्याला सपोर्ट करता तसं मला पण सपोर्ट करा. आणि
तर तर आपल्या भावाचं नवीन चॅनल आहे, युट्यूब चॅनल आपल्या भावाने ओपन केलंय, Bhavesh Dabhekar. तर खूप खूप प्रेम द्या आपल्या भावाला पण. चांगले आता सगळ्यात पहिला ब्लॉग म्हणजे पंढरपूरची वारी, म्हणजे चांगली सुरुवात करतोय. तर तर काय नाही, ह्या वर्षी नाही आता पुढच्या वर्षी नक्की आहे, नक्की आहे. चला
पुढच्या वर्षी आपण भावाला नक्की घेऊन जायचं. या वर्षी भाऊ आपला बरं नाही, त्याच्यामुळे त्याला काय फोर्स पण नाही करू शकत. नाही तर या टायमाला आम्ही त्याला घेऊन जाणार होतो. आमच्या सर्वांची इच्छा होती की आपला भाऊ आपल्यासोबत आला पाहिजे होता, पण काही कारणाने तो आपल्यासोबत येत नाही. तरी पुढच्या वर्षी तो नक्की आपल्यासोबत येईल.
नक्की येणार.
तर आता आमच्या सर्वांचा फोटोशूट करून झालंय. आणि हे बघा, हे बोलता ब्लॉग मध्ये घेतलं लाईक नाही करणार, म्हणून त्यांना ब्लॉग मध्ये घेतलं, त्यांना बघून लाईक करा. हाय कर ना आता, हाय शेअर करा. हिने सांगितल्याप्रमाणे सर्व करा, मी सांगणार नाही तुम्हाला परत. आणि ही बघा, ही कुठं पण फिरते. आणि झाले आता आमचे फोटोशूट वगैरे सर्व झाले. आता आम्ही इथं देवाला नारळ द्यायचं काम चालू आहे. इथं आम्ही देवाला नारळ देणार आहे. नारळ देऊन झाल्यानंतर आम्ही आपल्या वारीला सुरुवात करणार आहे. आता आमचं देवाला नारळ देऊन झालेलं आहे. आता आम्ही गाडीच्या इथे जातोय. आमच्या गाडीच्या इथे नारळ फोडणार आहोत.
Bye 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 bye.
आमच्यामध्ये न्यू मेंबर ऍड झालाय. आमची वहिनी प्रज्ञा वहिनी पण येते, प्रज्ञा वहिनी पण येते आमच्या सोबत. तिच्या मुळे आम्हाला लेट झालं, नाही तर आता आम्ही अर्ध्या रस्त्यात असतो, अर्ध्या रस्त्यात पोहोचलो असतो, हिच्या मुळे लेट झालं. हाय तनू, हे बघा, हाय हाय कर, हाय.
बोला कुंडली.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आमची भजनाची तयारी चालू आहे, थोड्याच वेळात आपलं भजन चालू होईल.
एक ठिकाणी आता आपण भजन करूया.
तुम्ही ब्रह्म सर्वागत, तुम्ही ब्रह्म सर्वागत, तुम्ही ब्रह्म सर्वागत, तुम्ही ब्रह्म सर्वागत. आम्ही ऋषी मुनी संत, आम्ही ऋषी मुनी संत, आम्ही ऋषी मुनी संत, आम्ही ऋषी मुनी संत, आम्ही तुमचे बरोबर, आम्ही तुमचे बरोबर, आम्ही तुमचे बरोबर देवा.
अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी ग गोकुळ अवतरले.
गाळात नाचगाव तालात पैंजण खरखरले. दादा दिसतो उठून गोपी आला नटून, दादा दिसतो उठून गोपी आला नटून नवरीचा शृंगार केला.
आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. आमचं भजन वगैरे सर्व करून झालंय. खूप एन्जॉय केली या लोकांनी, सर्व नाचत वगैरे होते. मला नाचायला भेटले नाही कारण की मी भजन करत होतो, तर आज नाही भेटलं. पण अजून आपल्याकडे खूप दिवस आहेत, तीन दिवस आपल्याला एन्जॉय करायचे, तेव्हा मी नक्कीच नाचणार आहे, मन भरून नाचणार आहे. तुम्ही ते बघा, पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही पुण्यात आहोत आणि पुण्यामध्ये एवढा बेकार पाऊस चालू आहे ना, कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू. आता पण तुम्ही इकडचं क्लायमेट बघू शकता. सकाळचे साडेसहा झाले आणि आता पण थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे. तर आता बघू पाऊस आम्हाला कितपर साथ देतोय. पाऊस असा जर थांबला तर सर्व जी मजा येते एकदम आमची येऊन जाईल. तरी पण आम्ही एन्जॉय करू. आम्ही पाऊस वगैरे काही असलं ते बघणार नाही. आमचं एन्जॉय जे आम्हाला करायचे ते आम्ही करू आणि तुम्हालाही दाखवू. तर आता इकडचं क्लायमेट बघा किती भारी आहे आणि आम्ही कुठे कुठे फिरणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मी अजून सांगितलं आहे आम्ही कुठले कुठले तीर्थक्षेत्र फिरणार आहोत. सर्वात पहिले आम्ही पंढरपूरला जाणार आहोत. पंढरपूर नंतर दुसऱ्या दिवशी अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, ते सर्व झाल्यानंतर निघायच्या टायमाला आम्ही जेजुरी, आळंदी आणि देहू असे तीर्थक्षेत्र फिरणार आहोत. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग पूर्ण बघा आणि आपल्या वारीचा आनंद घ्या. तर पावणे नऊ व्हायला आले आणि अजूनपर्यंत आम्ही पंढरपूरला पोहोचलो नाही, कारण की पाऊस खूप होता पुण्यामध्ये, त्यामुळे लेट झाला आम्हाला थोडंसं यायला. आणि म्हणून तर आता आम्ही एका जागेवर थांबलोय.
आता इथंच नाश्ता वगैरे सर्व केला आणि नाश्ता वगैरे करून झालाय आमचा. आणि आता आम्ही निघतोय परत पंढरपूरला जायला. हे बघा, हे फोटो काढत बसले ते एक दीड तास झाला आम्ही ते थांबलो, अजूनपर्यंत काढत नव्हते. आणि आता सर्व फोटो काढायसाठी थांबले. आधी खूप लेट झाला आम्हाला. चला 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 लवकर. तर फायनली अकरा तासाचा प्रवास करून मी पंढरपूरला पोहोचलोय. आता गाडी इथं पार्किंग लावले आणि सामान वगैरे बघा सर्वांनी काढून ठेवले. आता सामान वगैरे आमच्या तिथं रूम आमची बुक केले, तिथे घेऊन जाऊ.
आपला गौरव भाई, गौरव वन गौरव टू कायम सोबत. हे बघा, ही टमटम आपला गौरव भाऊ चालवणार आहे. हे सर्व बघा, ही प्राची माझ्या फोन मध्ये जरा जास्तच गोरी दिसते, पण ही जास्त गोरी नाही, काळी आहे. तर आता आम्ही सर्व सामान वगैरे घेऊन जातो आमच्या हॉलवर. हे बघा, सर्व सामान वगैरे आम्ही घेतलंय. एका टमटम मध्ये एवढं सर्व सामान ठेवलं आणि अर्धे लोक बॅगा हातामध्ये घेऊन येत आहेत. इथनं दहा मिनिटाच्याच अंतरावर आहे. आपण आम्ही सामान वगैरे सर्व टमटममध्ये घेऊन जातो. आणि आमची माणसं बघा पुढे बॅगा घेऊन जात आहेत.
आम्ही हॉलवर आलेलो आहे आणि आता जेवणा खावण्याचा कार्यक्रम चालू आहे. सर्व जेवायला बसले. जेवण वगैरे झाल्यानंतर
प्राची बघा, तीन दिवस झाले जेवली नाही.
जेवण खावण सर्व झालेलं आहे. तर आता आम्ही चंद्रभागेत जाणार आहे. हे बघा, खूप लांबून लाईन येते. आम्हाला गेल्या वर्षी साडे दहा तास लागलेले लाईनीमध्ये. या टायमाला काय माहित किती टाइम लागतो. हे बघा, खूप लांब लाईन आहे. हे बघा लाईन बघा कुठून आले. आता आपल्याला लाईनीच्या इथपर्यंत जायचंय.
रांगेत आहे आम्ही आता. हे बघा, सर्व रांग जाते. आता ज्या जागेवर आम्ही आहो ना, त्या जागेवर आम्हाला यायला चार पाच तास लागतात दरवर्षी. आणि या टायमाला एवढी गर्दी नाही, कारण की आम्ही लवकर आलोय. हे बघा, सर्व रांगेत जात आहेत. इथपर्यंतच पोहोचायला आम्हाला चार पाच तास लागतात. या टायमाला लवकर पोहोचलोय, तर आपलं दर्शन बहुतेक लवकर होईल. हे बघा, हे आपली मंडळी सगळी पुढे धावत धावत आले, आम्ही पाठी आहे.
हे गोपाल कृष्ण राधा,
हे व्हिडिओ काढते मी, कुठनं जाऊ?
हे गोपाल कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण.
मला अलीकडे ने, मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. मला अलीकडे ने, मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. ए नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. मला अलीकडे ने, मला पांडुरंगा, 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 विठ्ठल पांडुरंगा,
पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला, पांडुरंगा पांडुरंगा, कानडा विठ्ठल पांडुरंगा,
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा.
कसे लाईनीमध्ये एन्जॉय करत जातोय. अजून लाईन खूप आहे पुढे. तर आम्ही असं भजन वगैरे करत जातो, तुम्हाला तुम्ही बघत असाल. हाय हाय गाईस, लाईक करो, सांग, लाईक करो,
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो,
शेअर करो, सबसिडी करो.
सबसिडी करो, सबसिडी
चला चला चला, बघा, कंटिन्यू राहा, आपला ब्लॉग असा चालू राहणार आहे. इथं पाच पायाची गाय आहे.
हाय.
आपल्या गायला बघा पाच पाय आहेत. हे बघा.
दर्शनाला जातोय आणि सर्व काय ना घेऊन खातायचं खाताय. बघा, सर्वांच्या हातात काय ना काय खाण्याचं आहे बघा. पेरू खातो, पेरू. तू नाही खात पेरू? का नाही खात? उपवास आहे, उपवास याला पेरू लावत नाही, चटणी मीठ लावलेलं आहे.
जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, एका जनार्दनी तुला धोका मी देते, एका जनार्दनी तुला धोका मी देते, धोका मी देते पाणी घेऊन येते, धोका मी देते पाणी घेऊन येते. मंदिराच्या इथं पोहोचलोय वरती. बघा, फोन अलाउड नाही तरी मी घेऊन आलोय, तुम- तुमच्यासाठी घेऊन आलोय खास. फोन अलाउड नाही, मी जास्त काय तुम्हाला दाखवू शकत नाही, जेवढं जमतंय तेवढं दाखवलंय. तर आता विठ्ठलाचं इथं मंदिर आतमध्ये खाली गेलो, आपल्या पांडुरंगाचं दर्शन होईल आम्हाला, ते तुम्हाला दाखवू शकत नाही. तर ब्लॉग कंटिन्यू करा, आम्ही दर्शन घेऊन बाहेर गेलो तुम्हाला दाखवतो. आमचं दर्शन झालं आणि एवढं सुंदर दर्शन झालं आमचं आणि खूप कमी टायमामध्ये झालंय. दरवर्षी साडे दहा तास आम्ही लाईनीत उभे असतो, त्या टायमाला खूप कमी टायमामध्ये आमचं दर्शन झालंय आणि आम्ही सर्व बाहेर आलोय. बघा, सर्व एकमेकांच्या पाया पडताय.
खूपच भारी दर्शन झालं.
दर्शन कसं झालं?
एकदम मस्त माऊली.
दर्शन कसं झालं? कसं झालं दर्शन?
मस्त मस्त
दर्शन कसं झालं? दर्शन
एकदम मस्त मस्त.
मामा, दर्शन कसं झालं?
व्यवस्थित, एक नंबर.
एक नंबर. कसं झालं दर्शन?
तीन तासामध्ये दर्शन.
मामी, दर्शन कसं झालं तुमचं?
तीन तासामध्ये व्यवस्थित.
पिंकीताई, दर्शन कसं झालं? कसं झालं दर्शन? दर्शन कसं झालं? ही रडत होती आतमध्ये, हिला विठुरायाला भेटू बघून रडायला आलं म्हणून ती रडत होती आतमध्ये. त्या दर्शन कसं झालं? दर्शन कसं झालं?
छान झालं, मस्त.
तर सर्वांचं दर्शन एकदम खूप मस्त झालंय. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, आजचा दिवस हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू राहील आणि दुसरा पार्ट निघेल. आपण अक्कलकोटला जाऊ तर दुसरा पार्ट काढू. मावशी, दर्शन कसं झालं?
छान छान.
छान झालं ना? तुमचं दर्शन कसं झालं? प्राची, दर्शन कसं झालं? दर्शन कसं?
दर्शन
तुझं दर्शन कसं झालं?
झालं.
चला चला, दर्शन झाले, आता आम्ही जातोय आमच्या रूम वर, दाखवतो वगैरे सगळे. दर्शन झालं ते विमल काका.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
नंदीबाई. तर हे बघा आपल्या विठुरायाची नगरी, खूप सुंदर असं मंदिर. तर हा बघा माझ्या काकांना भेटलाय, काकांना सोडत नाही. विठ्ठल नाव आहे यांचं.
पुंडलिक. दर्शन वगैरे झालंय, फोटो वगैरे पण काढून झाले. तर आता आम्ही सर्व घरी जातोय. आता आम्ही चंद्रभागेत जातो आंघोळ करायला. दाखवतो तुम्हाला चंद्रभागा. तर ही बघा चंद्रभागा नदी. आता आम्ही ह्या नदीमध्ये आंघोळ करणार आहोत.
तहानले होते अशी धावत मी आले, युगे युगे ओढीने वाहत मी आले. तहानले होते अशी धावत मी आले, युगे युगे ओढीने वाहत मी आले. पुंडलिकाची झाली पुण्याई थोर, विटेवरी उभी माय पाहत मी आले. संतांच्या स्पर्शाने पावन ही भूमी, वैकुंठाचे द्वार उभे खुलते इथुनी. विठाईने पदरात दिली अशी जागा, विठाईने पदरात दिली अशी जागा. येऊन पंढरीत भीमा झाली चंद्रभागा, झाली चंद्रभागा. पंढरीत येऊन भीमा झाली चंद्रभागा, झाली चंद्रभागा, झाली चंद्रभागा.
हे बघा, हे आंघोळ करताय तिथं.
सावरले येऊन इथे
कालपासून आंघोळ नाही.
त्रास माझे पाप सारे हे शून्य झाले.
अजी
कृत्य आज जीव किती हा सुखावे,
बोला.
काय बोलता?
पुंडलिक
शिकमी माऊलीच्या सागराने आले.
अरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
सत्य की हे स्वप्न माझे कोणीतरी सांगा, सत्य की हे स्वप्न माझे
जय. चंद्रभागेबद्दल काहीतरी बोला.
अक्कल आयुष्य व्हावे तया माझ्या सकल हरीच्या दाता कल्पनेची बाधा न हो कवने काली ही संत मंडळी व्हावे माझ्या आता जन्मजन्मी तुझा दास.
कोणीतरी सांगा. येऊन पंढरीत भीमा झाली चंद्रभागा, झाली चंद्रभागा.
पंढरीचा वारेकरी वारी चुकवणे हरी संत संघ सर्वकाळ अखंड प्रेमाचा कल्लोळ चंद्रभागा स्नान तुका मागे हेतू दान.
पंढरीत येऊन भीमा झाली चंद्रभागा, झाली चंद्रभागा, झाली चंद्रभागा.
हे अखंड स्नान चंद्रभागेचं घडत राहावं हीच परमेश्वर पांडुरंग चरणी प्रार्थना. जय हरी.
जय हरी. तुम्ही बघितलं असेल आमची चंद्रभागेत आम्ही आंघोळ वगैरे सर्वांनी केली आणि घरी जाऊन थोडं बसलो, चाय नाश्ता केला आणि आता सर्व जातात मार्केटमध्ये, म्हणजे पंढरपूरच्या बाजारात फिरायला जातात. हा पंढरपूर मधला नवसाला पावणारा राजा.